हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या भरपूर प्रेमाबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. असंच प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर ताईंनो हे बघा, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि कपाटामध्ये ना साड्या ठेवून घेते. आधी कपाटातले कपडे ना ठेवून घ्यायचे होते, तर म्हटलं आधी सुरुवात साड्यांपासूनच करू. तर इथे ना सर्व साड्या व्यवस्थित घड्या घालून ठेवून घेतल्या. आणि सगळ्यात मोठं काम कोणतं जे असेल ना ते असतं कपाट आवरणं. आणि त्यात आता पहिल्यापासून सुरुवात करायची म्हणजे एक ना एक कपडा पूर्ण घडी घालून लावायची ना, त्यामुळं जास्तच वेळ जातो. तरीही मी इथं लावून घेते आता, मला जसं म्हणजे जमल तसं. एकदमच नाही लावून होणार, कपडे थोडे थोडे लावणार आहे, एकदम लावायचे म्हटले तर खूप वेळ जाईल आणि मग बाकीचं कुठलंच काम होणार नाही.
आणि ताईंनो मी.
खरंच तुमची मनापासून माफी मागते, कारण आहे ना एवढ्यात माझ्याकडून आहे ना कमेंटला रिप्लाय देऊन होत नाही. आणि बऱ्याच ताई कमेंट करताय की ताई तुम्ही रिप्लाय देत नाही, पण खरंच ताईंनो आता आहे ना म्हणजे खूप शेड्यूल असं बिझी होऊन गेलं, त्यामुळे ना वेळ द्यायला जमत नाही आहे. मला जसं जसं वेळ म्हणजे कमेंटला उत्तर द्यायला जमेल ना तसं तसं मी उत्तरं देते. तरी पण आहे ना काही ताई कमेंट करता की ताई आमच्या कमेंटला रिप्लाय देत नाही, तर मी व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना जवळजवळ सगळ्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतेच. असो आता इथून पुढे ना शेड्यूल एकदा फिक्स झालं की कमेंटला रिप्लाय येतीलच वेळेवर. तर इथं बघा रुही पण मला आहे ना कपड्यांच्या घड्या घालायला मदत करू लागत होती, कारण तिचा वेळ जात नव्हता. इथं कसं आम्ही नवीन आहे आणि नवीन म्हटलं की मग म्हणजे मुलांना खेळायला वगैरे जोडी नसतं कोणीतरी, आणि ती जर खाली खेळायला गेली ना मग दिवस दिवस येतच नाही, म्हणजे दिवसभर खालीच थांब म्हणती, त्यामुळं मग तिला जाऊच दिलं नव्हतं आज मी. तर तिला म्हटलं इथे ना कपड्यांच्या घड्या घालू लाग, तर तिचं एक ना काही ना काही चालूच असतं. तर तिला आहे ना म्हणजे नादी लावून थोडंसं मग काम चालू होतं इथं. तर हे बघा घडी घातलेल्या पॅन्टची परत घडी मोडायची आणि परत घालायची असं चालू आहे तिचं. पण जाऊ द्या, काही ना काही ती मदत करते ना, यामध्येच खूप म्हणजे असं मोठेपण वाटतं. आणि ना ताईंनो म्हणजे मागच्या एका व्हिडिओला मला खरंच हसायला आलं की एका ताईंनी म्हणजे कॉमेडी म्हणून कमेंट केली आणि मी पण असं मजाक म्हणूनच घेतली की म्हणे रुई शेपटासारखी ना मागे मागेच असती. तर मलाही खरंच वाटलं की ती मागे मागेच असती आणि ती म्हणजे मी पण तिला शेपूट म्हणत असते कधी कधी, कारण ती ना म्हणजे मागं मागं तिचं काही ना काही चालूच असतं, शांतता अजिबात नाही आहे. तर तिच्या अंगामध्ये बघा उठून गेली होती, परत आली. तर चला ताईंनो आता तुमच्याशी बोलता बोलता येईल तर सर्व कपड्यांच्या मी घड्या घालून घेते. आणि ताईंनो म्हणजे काही असू द्या, पण आपल्याकडं कपडे खूप असतात तरी आपल्याला असं वाटतं की आपल्याकडं कपडेच नाही आहेत घालायला. म्हणजे काही कार्यक्रम निघाला की आपण म्हणतो तेच तेच कपडे घालून झाले, आता दुसरे कपडेच नाही आहेत. आणि जर बघायला गेलं ना कपड्यांचा ढिगारा पडतो, आवरायला नाकी नऊ येतं पार. तसंच माझंही झालंय, खूप ड्रेस आहेत, खूप ड्रेस आहे, पण आहे ना काही ड्रेस म्हणजे नको वाटतात घालायला, काही ड्रेस मी घालत नाही, त्यामुळे ते तसेच पडून राहिलेत.
आणि मग नंतर आहे ना खूप ढिगारा साचतो आणि असं वाटतं एवढे ड्रेस असून पण आपण घालत नाही. आणि एका ताईंनी कमेंट केली की ताई तुम्ही अशी हेअरस्टाईल करू नका, तुम्ही जी आता हेअरस्टाईल करताय ना ती बरोबर दिसत नाही. तर हो ताईंनो, ती हेअरस्टाईल काय बरोबर दिसत नाही, मलाही मान्य आहे, पण आहे ना म्हणजे केस व्यवस्थित चेपून राहतात आणि काम सुचतं ना, म्हणून मी अशी हेअरस्टाईल करत असते. नाही तर माझी शक्यतो एवढ्यातच अशी हेअरस्टाईल असायला लागली, नाही तर अशी नव्हती. आणि मला जास्त मोकळे केसही ठेवून आवडत नाही आणि काम पण उमजत नाही ना, त्यामुळं असं म्हणजे घेते मी बांधून. आणि आता इथून पुढे ना नवीन हेअरस्टाईल शिकेल आणि तुमच्याशी पण शेअर करेल. आणि ताईंनो एका ताईंची कमेंट, एका ताईंची नाही म्हणता येणार, मागे पण आहे ना 2-3 ताईंना मी म्हणजे सोल्युशन दिलं आहे त्या प्रॉब्लेमवरती, जो की माझ्या उखाण्याच्या चॅनलला रिपिटेटिव्ह कंटेंटचा प्रॉब्लेम आला होता ना, तो एका ताईंना परत आला आहे. याच्या आधी मी बऱ्याच ताईंना म्हणजे उत्तर दिलं आहे, तर तसंच त्या ताईंना पण सांगते. त्या ताईंचं असं म्हणणं आहे की म्हणजे रिपिटेटिव्ह कंटेंट आल्यानंतर 4000 तास वॉच टाईम तो पूर्ण कंप्लीट करावा लागतो का? तर म्हणजे ना जेव्हा आपलं म्हणजे चॅनल मॉनिटाईज होईल ना, रिपिटेटिव्ह कंटेंट आल्यानंतर एक 3 महिन्यानंतर आपलं चॅनल मॉनिटाईज होतं आणि मग त्या 3 महिन्यांच्या आधीचे 365 दिवस ग्राह्य धरले जातात आणि त्या 365 दिवसात आपला वॉच टाईम म्हणजे कंप्लीट झालेला असला ना तर मग काही अडचण येत नाही. आणि जर म्हणजे याच्या आधी जर तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकलेली नसेल किंवा वॉच टाईम काउंट नसेल ना, तर मग तुम्हाला आहे ना म्हणजे वॉच टाईम काउंट करण्यासाठी व्हिडिओ टाकावे लागतात. कारण आहे ना आपल्याला रिपिटेटिव्ह कंटेंट आल्यावरती काही व्हिडिओ डिलीट करावे लागतात, ज्यामुळे आपल्याला रिपिटेटिव्ह कंटेंट आला ते सर्व धरून मग आपला वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे. आणि 3 महिन्यानंतर चॅनल मॉनिटाईज होतं, म्हणजे मॉनिटाईजला अप्लाय करण्यासाठी येतं त्याचं मग म्हणजे त्यानंतर आपल्याला कळतं की आपला वॉच टाईम पूर्ण आहे की नाही, पण तोपर्यंत आहे ना आपल्याला व्हिडिओ टाकत राहावे लागतात. तुमच्याशी बोलता बोलता आहे ना इथं माझे बरेचसे भांडे असे घासून झाले आणि वळण्यासाठी असे मी उन्हात ठेवले. 3-3:30 नंतर आहे ना या गॅलरीत ऊन येतं, पश्चिम दिशेला ही गॅलरी किचनची, त्यामुळं मग तिकडून ऊन आलं, तिथं उन्हात ठेवले आणि किचन पण आहे ना व्यवस्थित पुसून झालं.
तर ताईंनो आता वाजले जवळजवळ 5:45 आणि माझं भांडे झाले. त्यानंतर आहे ना धुणं बाकी होतं, 2 दिवसापासून धुणं धुतलंच नव्हतं, तर मग त्यातले अर्धच धुणं धुतलं, कारण वाळत टाकायला ना जागाच नाही आहे. तर दोऱ्या वगैरे बांधायच्या कसा ते थोडंसं बघावं लागल. तर अर्धं धुणं धुतलं आणि ते वाळत टाकलं आता. आणि ना काल भाजीपाला आणला होता, पण अगदी बटाटे कोथिंबीर असं हे थोडंसंच आणलं होतं. तर आता आहे ना भाजीपाला आणणार आहे, कारण भाजीपाला नसला ना तर म्हणजे काय करावं रोज रोज समजत नाही. आणि डाळी वगैरे असं किराणा पण आता जास्त काही शिल्लक नाही आहे, त्यामुळे ना आज भाजीपाला आणणार आहे. आणि मग पूर्ण म्हणजे घरातलं सगळं आवरून झालं की मग तेव्हा किराणा आणून किराणा भरणार आहे. तर चला आता भाजीपाला आणायला जातो आणि एक दोन ठिकाणी ना फिल्टरचं पण बघायचं आहे, तर ते सर्व काही तुमच्याशी शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
मार्केटमधून आले आणि लगेच घेतलं इकडं स्वयंपाक करायला. तर इकडं भाजीला फोडणी दिली, वांग बटाटा असं टाकलं होतं आणि चपात्या करून घेते. तर अजून एक दोन ताईंच्या कमेंट की तुम्ही नाशिकला का शिफ्ट झाल्या, तर इथून आमचं गाव जवळ आहे त्यामुळे आम्ही इकडं शिफ्ट झालो. त्यानंतर भाऊ काय जॉब करतात, तर ते ना मार्केटिंगमध्ये जॉब करतायत सध्या. परत एका ताईंची कमेंट होती की तुम्हाला शेती किती किती आहे, म्हणजे कमेंट करून सांगा. तर ताईनं शेती ना 3 एकर आहे आम्हाला आणि म्हणजे पाणी वगैरे उन्हाळ्यात नसतं, बाकी ऋतूत पाणी वगैरे असतं, विहीर वगैरे सर्व काही आहे. त्यामुळं मग म्हटलं इकडं शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला होता. त्यात ना बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहे त्याच त्याच विषयावर. तर म्हणजे सारखं सारखं तेच तेच सांगून आहे ना, ज्या ताई डेली व्हिडिओ बघतात ना त्यांनाही कंटाळा येईल म्हणून मी डेली सांगत नाही. पण एवढ्यात आहे ना त्याच त्याच कमेंट येऊ राहिल्या, मग काय करावं म्हटलं परत आज एकदा सांगून दिलं. तरी ताईंना स्वयंपाक होत आला. आणि बऱ्याच ताईंचं असं म्हणणं आहे की तुमच्या पोळ्या ना इतक्या फुगत नाही, तर म्हणजे फुगल्या पाहिजे. तर हो ताईंनो, माझ्या पोळ्या ना जास्त एवढ्या फुगत नाही आहेत. म्हणजे पहिलं पहिले ना जेव्हा तो गहू लोकवण कुठला तरी मी वापरायचे ना तेव्हा पोळ्या खूप फुगायच्या. पण हा आहे ना वेगळाच गहू आहे, याला काय कशाही लाटा काही करा पोळी फुगत नाही. जर फक्त म्हणजे एक चाड्याची आपली पुरणपोळीसारखी लाटली ना ती फुगते, पण मला ती चपाती इतकी काय आवडत नाही. मला जी आपली 3 चाड्याची चपाती असते ना तीच आवडते आणि ती काही एवढी फुगाना. तर बघू आता प्रयत्न करेल मी चांगल्या चपात्या बनवण्याचा आणि तसंच तुमच्याशीही शेअर करेल. जी माझ्यातली कमी आहे मी ती तुमच्याशी शेअर करते, जेणेकरून आहे ना ती सुधारण्यासाठी तुम्हीही मला काही मदत करता. तर चला आता इथे ना सर्व काही आवरून झालं, म्हणजे रात्रीचं थोडंसं आवरायचं आहे. तर हा व्हिडिओ आहे ना इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि रोजचे व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा.